तुम्ही बाहेर थांबा, असे बोलून नर्सने ऑपरेशन थिएटरचा दरवाजा बंद करून घेतला. दरवाजाच्या वरचा लाल दिवा पेटला. सरिताने त्या दिव्याकडे एकदा पाहिलं. तिला दिव्याची प्रखरता जास्तच वाटली. जसं काय दिवा तिच्याकडे कठोर कटाक्ष टाकत होता. ती एकटीच ऑपरेशन थिएटरच्या बाहेर होती. तिने इकडे तिकडे बघितलं. तिचं सांत्वन करायला तिकडे कोणीच नव्हतं. थोडा वेळ ती दरवाजाच्या बाहेर तशीच उभी होती. चार तास लागणार आहेत ऑपरेशनला, तिकडे बाकड्यावर जाऊन बसा, दरवाजाच्या बाहेर गर्दी नको. रुग्णालयाच्या एका कर्मचाऱ्याने कर्मचाऱ्याच्या आवाजाने ती भानावर आली आणि बाजूला बाकड्यावर जाऊन बसली. ती बसून विचार करू लागली. सरिता तिशीतली विवाहित स्त्री, दिसायला सुंदर आणि कामनीय बांधा होता. कॉलेजमध्ये बरेच जण तिच्या मागे होते, पण तिने तेजसची निवड केली. तिची तेजसबरोबर पाच वर्षापूर्वी लग्न झालं होतं. त्यांचं लग्न म्हणजे प्रेमविवाह झाला होता. दोघांच्याही घरच्यांच्या लग्नाला विरोध होता, त्यामुळे लग्नाला दोघांकडून कोणीच नव्हतं. काही निवडक मित्रमैत्रिणीच्या साक्षीने त्यांचं कोर्ट मॅरेज झालं होतं. लग्न झाल्यापासून दोघे भाड्याच्या घरात राहत होते. दोघेही नोकरी करत होते, पण त्यांच्याकडे फारशी अशी पैशाची बचत नव्हती. त्यांचे दिवस मजेत चालले होते. अचानक एक दिवस तेजसची तब्येत खराब झाली आणि तपासणी केल्यावर डॉक्टरांनी बायपास शस्त्रक्रिया करण्यास सल्ला दिला. तेजसला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. ऑपरेशनचा खर्च दहा लाखाच्या जवळपास होता. खर्च ऐकता सरिताच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्याकडे मेडिकल मेडिकल क्लेम नव्हता. थोडीफार जमा, दागिने, मदत करणाऱ्या संस्था, मित्रपरिवार यांच्याकडून कसेतरी पाच लाख रुपये उभे केले, पण त्याने भागणार नव्हतं. पगार जास्त नसल्याने कर्ज मिळणं शक्य नव्हतं. पळून जाऊन लग्न केल्यामुळे दोन्हीकडचे मदतीचे दरवाजे बंद झाले होते. बाकीच्या पाच लाखाचं काय करायचं या चिंतेत ती होती. डॉक्टरांनी दोन दिवसाची मुदत दिली होती, नाहीतरी तेजसचं काही खरं नाही असे बोलले होते. एक दिवस असाच गेला, पण कुठूनही मदत मिळाली नाही. सरिताला एक अनोळखी नंबरवरून फोन आला. तो फोन होता विक्रमचा. त्याने पाच लाख रुपये द्यायची तयारी दर्शवली, पण त्याने एक अट घातली. त्याची अट ऐकून सरिताला खूप राग आला आणि तिने रागाने फोन ठेवला. विक्रम हा सरिताच्या कॉलेजमध्ये होता. सरिताचा सिनियर, सरिताचा भरपूर दिवाना होता. तेजस आणि त्याचे झालेले वाद तिला आठवले. सरितासाठी विक्रमने तेजसला किती त्रास दिला होता हे सुद्धा आठवलं.
पैशाच्या जोरावर त्याने सरिताला तेव्हा पटवायचा प्रयत्न केला होता, पण शेवटपर्यंत त्याला यश मिळालं नाही. तो आज मदतीला तयार होता, पण त्याच्या अटीवर. संध्याकाळचे पाच वाजले होते. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन करणं भाग होतं म्हणून कुठूनही पैशाची सोय झाली नव्हती. सरिताचा धीर सुटू लागला होता. तिने बऱ्याच वेळा मोबाईल हातात घेतला आणि विक्रमचा तो नंबर बघितला आणि परत मोबाईल खाली ठेवला. तितक्यात हॉस्पिटलमधून फोन आला आणि ऑपरेशनसाठी पैसे कधी जमा करत याची विचारपूस झाली. सरिताने उद्या सकाळी पैसे जमा करते असं उत्तर दिलं. पाच मिनिट ती डोकं धरून बसली आणि तिने मोबाईल उचलून विक्रमला फोन लावला. मॅडम, डॉक्टरांनी आत बोलवलं आहे. नर्सच्या आवाजाने सरिता भानावर आली. विचार करता करता चार तास निघून गेले होते. सरिता लगबगीने उठली आणि ऑपरेशन थिएटरच्या आत गेली. सरिताला बघता डॉक्टरांनी एक गोड गोड स्माईल दिली आणि बोलले, ऑपरेशन यशस्वी झालं. आता काहीही टेन्शन राहिलं नाही. मिस्टर तेजस लवकरच बाहेर होतील. तुम्ही बाहेरून काचेतून त्यांना बघू शकता. सरिता काचेतून तेजसला बघत होती. तिला मोबाईलला मॅसेज आला. तिने मॅसेज बघितला. तो मॅसेज होता विक्रमचा आणि तिने त्याला परत बोलवलं होतं. तेजस वाचला होता, पण तिने आपलं सर्वस्व गमावलं होतं, कायमचंच. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.